हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही आहे ना मॉलला आलेलो आहे. तर तिकडं तर आईस्क्रीमवाला माणूस होता ना, तर तो बोलला की आपण ही करूया, कॉमेडी करून ही काढूया व्हिडिओ. तर मी बोलले की तिला काय कळत नाही म्हणलं. तर तो म्हटला ठीक आहे ठीक आहे चालेल. मग म्हणलं आईस्क्रीम कितीला आहे? तर तिथे चॉकलेटची आईस्क्रीम साठ रुपयाला होती. ही बाकीच्या होत्या त्या तीसला होत्या, चाळीसला होत्या, पण चॉकलेट आईस्क्रीम आहे ना साठ रुपयाला होती. तर मी बोलले असू दे, द्या एक तिला. आणि इकडच्या बाजूला बघा वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स मला बघून इतकं आवडलं ना, त्यातल्या मी घेतल्या बरं का. तिथं जे होते ना चॉकलेट्स त्या घेतल्या मी, खूप छान लागत होत्या. मग इकडं दिदीला काय म्हटलं, ह्यांना म्हणलं मेनू कार्ड बघा काय को कोणत्या कोणत्या आईस्क्रीम आहे. तर ते बोलले ठीक आहे. मग ते बघत होते, पण खूप सुंदर आईस्क्रीम लागत होती बरं का. हो का, ह्याच्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करत होती, पण म्हणलं मोबाईल बिबाईल पडायचा म्हणून मी काय एवढं नाही दाखवलं तुम्हाला. आणि इकडं म्हणजे कसं छान वाटत होतं. आम्ही मॉलला गेलतो ना, मग आम्ही प्रत्येक वेळेस काय ना काय वेगवेगळं घेत असतो, खात असतो, आम्हाला सवय आहे. म्हणजे असं नाही का वेगळं काहीतरी. हो का, दीदीला घेतलं आहे चॉकलेटचं आईस्क्रीम, हे साठ रुपयाला, खूप छान लागत होतं. दीदीला काय आवडलंच नाही. दीदी म्हणली मला नाही आवडलं मम्मा, मला चॉकलेट आईस्क्रीम खूप आवडतं पण पुरीला नाही आवडलं. म्हणलं जाऊ दे आता, तिने नाही खाल्लं तर मीच खाती. तिला म्हणलं व्हॅनिला घे, तर ती बोलली की नको मला व्हॅनिला, असं तसं ती म्हणत होती. तिला स्ट्रॉबेरी फ्लेवरच आवडतो. इकडं बघा फिश टँक आहे, म्हणजे नाही का असं त्याच्यात बसतात आणि पायाला मासे चावतात का काय करतात कुणास ठाऊक, आपण नाही कधी केलं तसलं काय, पण ते तिकडच्या साईडला होतं. आणि इकडं बसायचं ह्याच्यावर आणि मस्तपैकी पाय सोडायचं. काय होतं कुणास ठाऊक, त्याला काय म्हणतात मी विचारलं पण नाही त्या माणसाला. आणि मग नंतर मी ह्यांना म्हणलं बसू का, ते म्हणलं गं बस काय बी कशी म्हणती. म्हणलं ठीक आहे जाऊ दे. मग इकडे चॉकलेट्स बघा किती सुंदर सुंदर होते ना, त्यातले ह्यांनी मला घेतले चॉकलेट्स, मला आवडतात म्हणून. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.